जलमेव यस्य बलमेव तस्य, यानी जो समुद्र पर नियंत्रण रखता है वह सर्वशक्तिमान है.
आज 4 डिसेंबर, भारतीय नौदल दिन. हा दिवस भारताच्या समुद्री सामर्थ्याचा गौरव करणार आहे. पण तुम्हाला भारतीय नौदल दिन नेमका 4 डिसेंबरलाच का साजरा केला जातो हे माहिती आहे का? चला जाणून घेऊयात या व्हिडिओतून. 4 डिसेंबर 1971 ही भारताच्या इतिहासातील एक ऐतिहासिक रात्र. डिसेंबर 1971 मध्ये भारत पाकिस्तान युद्ध शिगेला पोहोचलं होतं. त्याचवेळी भारतीय नौदलानं एक धाडसी योजना आखली. या योजनेचं नाव होतं ऑपरेशन ट्रायडंट. ऑपरेशन ट्रायडंटच्या निशाण्यावर होतं पाकिस्तानच्या व्यापाराचं आणि नौदलाचं प्रमुख केंद्र असलेलं कराची बंदर. हे बंदर त्यांच्या इंधन पुरवठ्याचं मुख्य ठिकाण तर होतच, यासोबतच पाकिस्तानला युद्धासाठीच्या दारुगोळ्याचा पुरवठा देखील याच बंदरावर होत होता. त्यामुळे हे बंदर उद्ध्वस्त केलं तर पाकिस्तान आपोआप युद्धात कमकुवत होईल हे भारताने ओळखलं. ऑपरेशन ट्रायडंटमध्ये भारतीय नौदलानं 3 युद्ध नौकांचा वापर करण्याचा निर्णय घेतला. मिसाईल सज्ज असलेल्या INS Nirghat, INS Nipat आणि INS वीर यांची या मोहिमेसाठी निवड करण्यात आली. ऑपरेशन ट्रायडंटमध्ये बॅकअप म्हणून INS किल्टनला तैनात करण्यात आलं होतं. 3 डिसेंबरच्या रात्री ऑपरेशन ट्रायडंटसाठी प्रस्थान करण्यात आलं. 4 डिसेंबरच्या मध्यरात्री त्यांनी कराची बंदर गाठलं. परिस्थितीचा अंदाज घेत भारताच्या वॉरशिप्सने मिसाईल हल्ल्यांसाठी योग्य पोझिशन घेतली. पहिलं लक्ष होतं पाकिस्तानी नौदलाची अत्याधुनिक युद्ध नौका खैबर. INS निर्घाटनं पहिली मिसाईल डागली आणि खैबरला समुद्राच्या तळाशी पाठवलं. त्यानंतर INS निपातने पाकिस्तानी युद्ध नौका शहाजहानवर हल्ला केला. शहाजहान युद्ध नौका देखील पाताळलोकी पोहोचली. भारतीय नौदलाने केलेल्या या हल्ल्यामुळे पाकिस्तान पुरता हादरून गेला. INS वीरने कराचीच्या इंधन डेपोवर हल्ला चढवला. यामध्ये बंदरावर असलेला दारुगोळा तसेच इंधन जळून खाक झालं. भारतीय नौदलाच्या ऑपरेशन ट्रायडंटचा गौरव म्हणून 4 डिसेंबर हा दिवस भारतीय नौदल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. देशाच्या सागरी सीमांचं रक्षण करणाऱ्या भारतीय नौदलाचा आपल्या सर्वांनाच सार्थ अभिमान आहे.
आपके लिए ही कहा गया है, चलो नई मिसाल हो, बढ़ो नया कमाल हो, झुको नहीं, रुको नहीं, बढ़े चलो, बढ़े चलो. और आपकी ये हुंकार हर भारतवासी को जोश से भर रही है.